नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, ज्यांना डोसे जमत नाही हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी खास बनवलेला आहे आणि कुठल्याही बिड्याचा किंवा नॉनस्टिक तवा मी येथे वापरलेला नाही आहे. इथे मी लोखंडी तव्यावरच छान असे मऊसूत डोसे इथे बनवलेले आहे. ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये अतिशय चविष्ट आणि सुंदर पद्धतीने येथे तुम्ही डोसे बनवू शकता. ते कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे आठ तास तांदूळ पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे. आठ तासानंतर हा तांदूळ मी काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आणि याचे दोन तुकडे पडायला हवे इतका हा भिजलेला हवा. तर आठ तासानंतर आपण आता याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये ग्राइंड करताना आपल्याला अर्धी वाटी खोबरं, एक वाटी पोहा आणि तांदूळ घ्यायचे आहे आणि हे छान आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. येथे मी एक वाटी पोहा घेतलेला आहे आणि तो छान असा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि दोन मिनिटांसाठी याला भिजू देऊया. तर येथे आपला पोहाही छान असा भिजून गेलेला आहे आणि एक ओला नारळाचा वाटी घ्यायची किंवा तुम्ही सुकं खोबरं घेतला असेल तरी थोडं पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि अर्धा तास पूर्वी तुम्ही पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ही वाटी थोडी नरम पडते आणि त्याच्याने तुम्ही ओलं खोबरं म्हणून सुद्धा येथे वापर करू शकता. तर मी इथे इथे सुकी वाटी घेतलेली आहे. आता याचे छान तुकडे करून घेणार आहे. अर्धा तास पूर्वी मी याला पाण्यामध्ये ॲड केली होती आणि ती छान अशी नरम पडलेली आहे. तर आता याचे छान असे बारीक तुकडे करून घेणार आहे. तर येथे आपण संपूर्ण साहित्य घेतलेलं आहे. तर एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये तांदूळ ॲड करून घेऊया. तर येथे खोबरं ॲड करून घेऊया आणि पोहा ॲड करून घेऊया. तर इथे मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी दोन बॅचेस करून घेणार आहे. तुम्ही मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ह्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला इथे मिक्सरला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर मी ते डोश्यांसाठी अगदी बारीक इथे छान असं मऊसूत वाटण करून घेतलेलं आहे आणि थोडंसं मिक्सर जास्त वेळ फिरवायचा आणि छान पद्धतीने हे होऊन जातं. हे बघा, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपलं बॅटर हवं, अतिशय सरसरीत हे बॅटर हवं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी मिक्सरला छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आपलं डोश्याचं बॅटर येथे तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून घेऊया.
येथे मी दुसरी बॅच पण काढून घेतलेली आहे आणि आपलं संपूर्ण मिश्रण येथे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. येथे आपल्याला हे बॅटर छान असं एका डायरेक्शननी फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये हवा निर्माण होईल आणि आपल्या डोशांना छान अशी जाळी पण निर्माण होईल सकाळी. आणि थोडंसं पीठ हे लवकर फर्मेट होतं, जेणेकरून याच्यामध्ये उष्णता निर्माण होते हातांची. तर छान असं याला एका डायरेक्शननी पंधरा ते वीस मिनटं फेटून घेणे मोस्टली गरजेचं असतं. तर मित्रांनो, मी आठ ते नऊ तासासाठी हे छान असं पीठ फर्मेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर पूर्ण संपूर्ण रात्र आपण येथे हे पीठ आहे ना फर्मेट होण्यासाठी ठेवूया. तर दुसऱ्या दिवशी आपण सकाळी हे पीठ बघून घेणार आहोत कसं झालेलं आहे. तर आपलं पीठ हे चोवीस तासानंतर छान असं आंबवलं गेलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, चमच्याच्या साहाय्याने मी इथे तुम्हाला पीठ दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने छान असं हे पीठ आंबवलं गेलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि गरजेनुसार यामध्ये मी थोडंसं पाणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मी थोडासा चिमूटभर सोडा ॲड केलेला आहे. हो मित्रांनो, यामध्ये मी सोडा ॲड केलेला आहे आणि गरजेनुसार पाणी ॲड करून मी हे छान असं बॅटर मिक्स करून घेणार आहे. सोड्यामुळे येथे खूप छान जाळी पडते. आपल्याला सायट्रिक ॲसिड वगैरे वापरायचा नाही आहे, खायचा सोडा मी इथे वापरलेला आहे. आणि डोशांसाठी थोड्याशा प्रमाणामध्ये अर्धी वाटी येथे मी पाणी ॲड केलेलं आहे आणि असे सरसरीत आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. छान असं एका डायरेक्शननी मिक्स करायचं आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते पुढेच. तर एक तवा ठेवलेला आहे. तर हा आपला लोखंडी तवा आहे, ज्याच्यावर आपण डेली चपात्या वगैरे करतो असा हा तवा आहे डेलीचा. तर मी याला छान असं तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. बॅटर एकदा छान असं मिक्स करून घेणार आहे आणि यावर आता हे बॅटर मी सोडणार आहे. तर यावरचं झाकण आपण काढून घेऊया. एका साईडने छान असं हे झालेलं आहे आणि येथे तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. तर मी येथे थोडंसं तेल दोन्ही साईडने स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि आता छान पद्धतीने मी काढून घेणार आहे. तर मी येथे अलगद हाताने किनार काढून घेणार आहे आणि छान असं हे तव्याला सुटत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे खाली तव्याला चिपकलेलं नाही आहे आणि हे लोखंडी तव्यात केलेलं असल्यामुळे आपले जे डोसे ते छान असे होतात. ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला डोसा तुम्ही बघू शकता अतिशय जाळीदार आणि मऊसूत झालेला आहे.
तर हे डोसे तुम्ही चटणीसोबत, दह्यासोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबतसुद्धा खाऊ शकतात. तर अतिशय सॉफ्ट जाळीदार हे झालेले आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.